पनवेल विधानसभा निवडणुकीच्या मतदानासाठी अवघे दोन दिवस शिल्लक राहिले असतानाच पनवेल तालुक्यात शेतकरी कामगार पक्ष आणि उबाठा गटाला जोरदार धक्का बसलाय. चिखले ग्रुप ग्रामपंचायतीच्या विद्यमान सदस्यांनी त्यांच्या शेकडो समर्थकांसह भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर पक्षप्रवेश केला. या सर्वांचे आमदार प्रशांत ठाकूर आणि भाजपचे तालुकाध्यक्ष अरुण भगत यांनी पक्षात स्वागत केले. या पक्षप्रवेशामुळे शेतकरी कामगार पक्ष आणि उबाठा गटाला मोठा हादरा बसलाय. पनवेल मतदारसंघात आमदार प्रशांत ठाकूर यांच्या खंबीर नेतृत्वाखाली अनेक विकासाची कामे मार्गी लागली आहेत. त्यांच्या या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून शेकाप आणि उबाठा गटातील चिखले ग्रुप ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य अविनाश पाटील, मानसी शेळके, वर्षा पंडित यांच्यासह धीरज गडकरी, अनंता पाटील, अनिल पाटील, समीक्षा पाटील, नम्रता पाटील, शांताराम शेळके, नितेश गायकर, निलेश शेळके, प्रवीण पंडित यांनी भारतीय जनता पार्टीत जाहीर प्रवेश केला.